गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार आमदार समाधानदादा आवताडे यांच्या प्रचारार्थ आज मंगळवेढा तालुक्यातील ब्रह्मपुरी बठाण उचेठाण येथे आयोजित प्रचार सभेस समर्थकांचा मोठा प्रतिसाद मिळाल्याचं दिसून आलंय. यावेळी बोलताना आमदार समाधान आवताडे यांनी आमदार म्हणून मागील साडेतीन वर्षात केलेल्या कामांचा लेखाजोखा ग्रामस्थांसमोर मांडत तीन हजार कोटी आणले म्हणून कोणी टीका करत असेल तर त्यांना खुशाल करू द्या, परंतु केलेली विकास कामे, सुरू असलेली विकास कामे जनतेसमोर आहेत, त्यामुळे जनता त्यांना नक्कीच त्यांची जागा दाखवेल असा विश्वास व्यक्त केलाय. तर तीन हजार कोटींचे कुठे आहेत विकास कामे अशी टीका करणाऱ्यांना इथे आल्यानंतर या परिसरातील विकास कामे सांगत जरूर जाब विचारा असं आवाहन देखील आमदार समाधान आवताडे यांनी केलंय. सूर्यकांत ठेंगील, प्रदीप खांडेकर, अजित जगताप, प्रवीण खौ खवतोडे, शशिकांत चव्हाण, सुदर्शन यादव, ब्रह्मपुरी येथील राजन पाटील, विजयसिंह पाटील, सिद्धेश्वर कोकरे, विकास पुजारी, मनोज पुजारी, शरद पुजारी, बबनराव पाटील, महावीर पाटील, रावसाहेब पाटील, सजन बापू पाटील यांच्यासह ब्रह्मपुरी येथील ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
तुम्ही जगा त्याला आमदार का व्हायचं तुम्ही विचारलं पाहिजे होतं की त्यांना आमदार घरात आमदार आहे होतं म्हणून व्हायचं आहे का कशासाठी व्हायचं आहे, काय विजन आहे, काय लोकांची सेवा करायची आहे, काय करायचं आहे हे तर बघितलोय, not reachable. मग आज जर तुम्ही हा प्रश्न बापू मला विचारला तर मी आपल्याला सांगू इच्छितो की मला आमदार का व्हायचा. माझा काय उद्योग किंवा व्यवसाय कुठं बंद पडला नव्हता म्हणून मी राजकारणात आलो. माझं सगळं अजून बी चांगल्या पद्धतीनं देवान तुमच्या आशीर्वादानं सगळ्यांना चांगलं चालू आहे.
परंतु मी राजकारणात आलो आणि मला आमदार व्हायचा आहे, हे आमदार फक्त तुमच्यासाठी व्हायचा आहे. माझा संसार मी बळकट करून आलोय, मला तुमच्या सगळ्यांचा संसार बळकट करायचा आहे, तुम्हाला ताकद द्यायची आहे आणि तुमची सेवा या निमित्तानं करायची आहे, म्हणून मला आमदार व्हायचा आहे. आज सगळ्यांना विनंती आहे, गटतटाचे विचार सोडून आपण सर्वांनी एकत्रित यावं. कोण विरोध करत असेल, ज्येष्ठ मंडळी आणि ज्यांचं ऐकतेत त्यांनी एकमेकाचं सांगावं, चर्चा करावी आणि सगळ्यांनी मिळून येणाऱ्या वीस तारखेला आपलं चिन्ह आहे कमळ, त्या कमळाच्या चिन्हापुढील बटन दाबून भरघोस मताने निवडून द्यावं, एवढी या निमित्ताने विनंती करून थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.